हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे दीदीचा घर आहे. आज पियू परत काहीतरी नवीन बनवते, तर चला किचनमध्ये. पियू, आज काय बनवतेस?
बस. मॅगी.
मॅगी हे तर नॉर्मल आहे.
भेल.
मॅगी भेळ काल तर सारखं करू नकोस, लाडू बोलता बोलता बुंदी बनवशील.
नाही. नाही नाही.
मॅगी भेळ मग काय करणार मॅगीला?
हो. बघा तुम्ही पुढं पुढं म्हणजे आता मलाच नाही माहित मी काय टाकणार त्याच्यात, पण मी यूट्यूबमध्ये बघून बनवते.
अच्छा, तू सगळं यूट्यूबमध्ये बघूनच बनव.
हो.
तेल टाकून फ्राय करणार का? बघूया आज मॅगीची भेळ खाऊन कशी लागते मॅगी. शेंगदाणा वगैरे नाही टाकणार? मग ते पण फ्राय करायला लागते.
हो. शेंगदाणा कुठे? हो.
काय करते?
शेंगदाणा टाकतो आता.
नंतर पायाजवळ टाक, आलू टाक, गॅस कमी कर. करपल. आता मे एप्रिल मे दोन महिने सुट्टी ना, जूनमध्ये शाळा उघडा ना तुझी,
हो.
मग शिकून घे जेवण वगैरे बनवायचं. काढ करपल तो काढ, हा काढ. जसं ते असं कडू लागल ते. तेल हे कर ना, तेल बघ किती बघ किती सगळं तेल आणलं त्याच्यामध्ये. चालली मोठी कुक बनायला. अहो आला काय तो मसाल्याचा पॅकेट काढून डायरेक्ट मॅगी कढईत टाक सगळं, टाक पटपट. ह्याच्यात मग ते मुरमुरे वगैरे नाही टाकणार का?
नाही.
फक्त हेच
हो.
झालं काय?
हो.
ते बोल काय काय टाकणार आहेस?
मिरची, पहिले मिरची टाकू,
हां, कांदा,
कांदा, टोमॅटो, तर टाकूया लिंबू, नंतर टाकू
मिरची
मिरची पावडर,
अजून
नंतर मॅगी मसाला, थोडासा मॅगी मसाला, जास्त नको. आता मिक्स करूया.
झालं तयार.
हो.
येऊ
बोल.
मला दे. <laughs> तर आता मी खाऊन बघते मॅगी भेळ कशी झाली पियूच्या हातातली. पियू मला बरं. <laughs> आमची पियू जाम पाच बघितलं किती मस्त झाले. माझी लाडकी आहे, माझा जीव हो काही जेव्हा जाम. पण आम्ही दोघींना कोणीही बोलतो की मावशी भाची नाही दिसत तुम्ही, मोठी बहीण बारकी बहीणसारखे दिसता. <laughs> तुम्ही पण एकदा मॅगी भेळ घरी बनवून बघा, जाम भारी लागते. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि रेसिपी आमची पियू तुमच्यासमोर घेऊन येईल.
समर वेकेशन पर्यंत फक्त, नंतर स्कूल आहे माझी, नंतर मी तुम्हाला भेटणार म्हणजे व्हिडिओमध्ये असं दिसणार पण नाही आहे.
ओके, तर व्हिडिओ इथं थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.